त्याच्यामध्ये एक वेळ तुमचा उल्लेख होता, एक वेळ तुमचा उल्लेख नव्हता.
नाही, सगळ्यात पहिल्यांदा पत्र निघाल्याच्या नंतर त्याच्यात माझा आणि पालकमंत्री महोदयाचा उल्लेख नव्हता. तुम्ही सगळ्यांनी बातम्या केल्याच्या नंतर परत माझं आणि पालकमंत्री महोदयाचं नाव त्याच्यात आलं आणि तिथून पालकमंत्री महोदय आणि मी इथं प्राधिकरणाची बैठक घेतली नाही तोपर्यंत संध्याकाळपर्यंत परत आमचं नाव त्या बैठकीतनं कमी करण्यात आलं. पण माझा मुद्दा हा आहे की आम्ही खासदार असू किंवा सरनाईक साहेब पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, मला वाटतं ही संविधानिक पदं आहेत आणि ही संविधानिक पदं असताना त्या पदाचा अशा पद्धतीनं अवमान करायचा अधिकार कुणालाही दिलेला नाही. ते अवमान होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे. आणि अशा पद्धतीनं जर तीन तीन पत्र एका ऑफिसचे निघत असतील तर त्याच्याही बद्दल खंत मी आशिष शेलारजींना बोलून दाखवली. आणि मुळात जी बैठकच ज्या गोष्टीसाठी आहे तिचं मुळच हे आहे, मग अजून काय शोधणार आहेत? आणि मी आशिष शेलारजींना विनंती केली आहे की तुळजापूर प्राधिकरणाच्या माध्यमातून जो काही शहराचा त्या मंदिराचा विकास त्या ठिकाणी आपण करणार आहात, तो विकास करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना, तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना, तिथल्या स्थानिक व्यावसायिकांना, ज्याचं अर्थकारण त्या मंदिरावर अवलंबून आहे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा विकास करावा अशी विनंती मी आशिष शेलारजींना केली आहे. आणि त्याच्यासाठी एक जनसुनावणी तुम्ही मंत्री म्हणून तुळजापूर शहरामध्ये घ्या, लोकांच्या व्यथा ऐकून घ्या आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर उत्तर देऊन तुम्ही निश्चितपणे विकास करा.
नाही, आमदार.